नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबत परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 11 डिसेंबर 2024 रोजी. सविस्तर उत्तर जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा. महत्त्वाची बातमी आहे, पूर्ण महाराष्ट्रभर फिरवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, संच मान्यता सन 2023-24 नुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक 11 डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आले आहे. माननीय शिक्षक सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या VCमधील सूचना दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजीच्या संदर्भातील पत्रानुसार सदरचे परिपत्रक हे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहेत. यांच्यामध्ये नमूद करण्यात आले आहे की अतिरिक्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची कार्यवाही व सदर बाबतचा अहवाल सदर कार्यालयास दिनांक 20 डिसेंबर 2024 पूर्वी सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकाची प्रत ही माननीय आयुक्त शिक्षण, माननीय शिक्षक संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक, माननीय शिक्षक संचालक प्राथमिक शिक्षण वेतन भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक माध्यमिक यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. यासंबंधीचे हे परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण वाचू शकता. एकमेकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. <coughs> धन्यवाद.